तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच म्हाडाच्या konkan मंडळाकडून जवळजवळ पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे आणि त्यासाठी सध्या ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या योजनेअंतर्गत ठाणे, नवी मुंबई, कल्याण, शिळफाटा, डोंबिवली, वसई, विरार, टिटवाळा या पट्ट्यामध्ये घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत, जी एल आय जी आणि ई डब्ल्यू एसने एल आय जी उत्पन्न गटासाठी जास्त घरे उपलब्ध केलेली आहेत. परंतु याच योजनेनंतर योजनेच्या नंतर मित्रांनो आपण पाहिलं होतं की अजून काही योजना mhada म्हाडाकडून आणल्या जाणार आहेत. त्याच्यामध्ये दुकानांची योजना असेल किंवा मुंबई लॉटरी योजना आहे किंवा पुणे लॉटरीची योजना आहे. आता याची सुद्धा अनेक जण आतुरतेने वाट पाहत आहेत आणि इतक्यातच मित्रांनो म्हाडाने एक नवीन जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे, जी मुंबई म्हाडाची जाहिरात आहे. नेमकं ही जाहिरात कशी बघायची, या जाहिरातीमध्ये काय काय डिटेल दिलेले आहेत, नेमकं घरे कुठे आहेत, घरांचं कार्पेट एरिया कसा आहे, घरांची किंमत काय आहे किंवा इतर काय डिटेल आहेत, वेळापत्रक काय असणार आहे या योजनेचं, ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला वाटेल, अरे सर जाहिरात कुठे, मुंबईची लॉटरी कुठे आलेली आहे, आम्हाला काही कळालेलं नाही, डिटेल नाही. ही जी काही लॉटरी आहे मित्रांनो, ही लॉटरी नाही, ही थोडी वेगळी योजना आहे, पण मुंबईतील घराचीच योजना आहे, लक्षात घ्या. आता थोडी वेगळी योजना म्हणजे काय की आपण पाहिलेलं की आतापर्यंत म्हाडाची जी काही मुंबई लॉटरीची लॉटरीतील जे काही घरे आहेत किंवा मुंबईतील मुंबईतील जे काही घरे आहेत ती सोडत पद्धतीने अर्थातच लॉटरी पद्धतीने विक्री केली जातात. आणि म्हणून अनेकदा या <clears throat> लॉटरीच्या बाबतीत आपण पाहिलेलं की खूप मोठा प्रतिसाद या लॉटरीला मिळतो. असंख्य अर्जदार या लॉटरीसाठी अर्ज करण्यासाठी धजावत असतात, म्हाडाचं घर हे मुंबईमध्ये घेण्यासाठी धजावत असतात. पण ही जी काही लॉटरी झाली मित्रांनो, ही लॉटरी लॉटरी नसून ई लिलाव प्रक्रियेद्वारे ही घरे विक्री केली जाणार आहेत. आता ही घरे नेमका कुठे आहेत ही जाहिरात मी तुम्हाला दाखवणार आहे, परंतु परत मी सांगतो ही घरे ई लिलाव पद्धतीने विक्री केली जाणार आहे, त्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. किंमत ठीकठाक आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, परंतु ही ई लिलाव पद्धतीने असल्यामुळे या घरांची किंमत कुठेतरी वाढू शकते. तर आपण जास्त उशीर न करता पाहूया नेमकं या जाहिरातीमध्ये काय काय डिटेल देण्यात आले ते. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जे काही जाहिरात आहे ती आजच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. आम्ही ही जाहिरात महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्रामधून घेतली आहे. इथे तुम्ही पाहू शकता जे काही घरांचे डिटेल्स आहेत. मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ मुंबई, म्हाडाचा प्रादेशिक घटक, निवासी सदनिकांचा ई लिलाव. लक्षात घ्या, फर्स्ट टाइम म्हणजे पहिल्यांदाच म्हाडा मंडळ मुंबई मंडळ ई लिलाव पद्धतीने घराची विक्री करत आहे. याच्यापूर्वी सगळ्या सोडतीच्या माध्यमातून विक्री केली जात होती, परंतु सोडतीच्या माध्यमातून सुद्धा त्या घरांना हवा तसा प्रतिसाद मिळाला नसावा किंवा ह्या सदनिका काही कारणास्तव म्हाडाकडे आल्या असाव्या, ज्या लॉटरीमध्ये समाविष्ट करू शकत नसतील, तर अशा वेळेस किंवा काही न्यायालयीन केसेसमधल्या काही असतील समजा सदनिका, असे होऊ शकते, ते आपल्याला कळेल पुढे. अशा सदनिका ह्या ई लिलाव पद्धतीने विक्री केली जाऊ शकतात किंवा बँकेकडून परत आलेल्या किंवा जप्त केलेल्या सुद्धा सदनिका असतील तशाही असू शकतात. आपल्याला ते डिटेल मिळतील काही दिवसानंतर. पण महत्त्वाचं मित्रांनो, योजनेचे नाव आणि संकेत क्रमांक तुम्ही बघू शकता. एक आहे मालवणी मालाड मुंबई, या ठिकाणी दोनशे पासष्ट ई संकेत क्रमांक आहे. सदनिका क्रमांक पंचावन्न सी, बिल्डिंग क्रमांक पंचावन्न सी, फ्लॅट क्रमांक दोनशे एकवीसशे चार, फ्लॅट क्रमांक एकवीसशे चार म्हणजे एकवीसव्या मजल्यावरती चार फ्लोअरचं चार नंबरचे घर आहे मित्रांनो, ज्याची मूळ किंमत आहे चौवेचाळीस लाख बावीस हजार पाचशे रुपये. आता ही ई लिलावमध्ये ही किंमत थोडीफार वाढू शकते आणि त्याच किमतीला ते घर जाऊ शकते. दुसरा आहे अँटॉप हिल वडाळा मुंबई या ठिकाणी चारशे तेरा ई, जी जुनी जुन्या लॉटरीतील घरे आहेत, चारशे तेरा ई संकेत क्रमांक आहे. तीन ए इमारतीमध्ये बावीसाव्या मजल्यावरती बावीसशे एक असा त्या फ्लॅटचा नंबर आहे, जिथे ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, ज्यांची किंमत चाळीस लाख रुपये ठेवण्यात आलेली आहे. जी मागील लॉटरीतील घरे आहेत त्यांची सुद्धा विक्री या ई लिलाव पद्धतीने केली जात आहे. ई लिलाव पद्धतीमध्ये तुम्हाला माहिती आहे की बरेच नियम आणि अटी ह्या शिथिल केल्या जातात, पण ही घरे ई लिलाव पद्धतीने का विक्री केली जाते हाही मलाही प्रश्न पडलेला आहे. कारण सरळ सरळ लॉटरी टाकली असती तरी याला कदाचित रिस्पॉन्स मिळाला असता जे मालन मालवणी आहे तेथील घरांना. अर्जाची ऑनलाईन अर्जाची किंमत आहे मित्रांनो पाच पाच हजार नऊशे अर्जाची किंमत आहे, पाच हजार प्लस नऊशे रुपये, अठरा टक्के जी एस टी भरायचा आहे, म्हणजे ही अर्जासोबत भरायची किंमत आहे. ई लिलाव प्रक्रिया शुल्क आहे एक हजार एकशे ऐंशी आणि जे काही शुल्क आहे शुल्क एक हजार एक एक हजार आणि जी एस टी एकशे ऐंशी विना परतावा आहे, जी एस टी विना परतावा आहे. अनामत रक्कम आहे मित्रांनो पन्नास हजार रुपये तुम्ही या ठिकाणी अनामत रक्कम भरायची आहे. आता टाइम टेबल काय आहे, वेळापत्रक काय, तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज सादर करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम भरणे इत्यादी करता सुरुवात दिनांक आहे सोळा जुलै दोन हजार पंचवीस. सोळा जुलैपासून सकाळी अकरा वाजल्यापासून हे सगळं सुरुवात होणार आहे, म्हणजे आज सकाळी अकरा वाजल्यापासून तुम्ही यासाठी ऑनलाईन नोंदणी करू शकता. ई लिलाव प्रक्रियेत भाग घेण्यासाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे, ऑनलाईन अर्ज सादर करणे, कागदपत्रे अपलोड करणे, अनामत रक्कम भरणे इत्यादी करिता अंतिम दिनांक वेळ फायनल लिस्ट आहे मित्रांनो तीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे. रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. ई लिलाव प्रक्रिया ऑनलाईन बोली सुरू होण्याची दिनांक व वेळ. ऑनलाईन बोली कधी सुरू होणार आहे तर एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन सकाळी अकरा वाजल्यापासून तेच दिवशी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, म्हणजे सकाळी अकरा ते पाच एक तारखेला ही ऑनलाईन बोली सुरू होणार आहे. ई लिलाव एकत्रित निकाल जाहीर करण्याची वेळ, ते ई लिलाव जे काही एकत्रीकरण जाहीर करण्याची वेळ आहे मित्रांनो दोन आठ दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता ही ई लिलाव जाहीर केला जाणार आहे, निकाल जाहीर केला जाणार आहे दोन ऑगस्टला. ई लिलाव सविस्तर अटी व शर्ती तसेच ऑनलाईन नोंदणी अर्ज करण्याकरता खालील संकेतस्थळावर भेट द्यावी. H T T P S slash slash e auction dot mhada dot G O V dot in किंवा e auction dot Mumbai residential flat या संकेतस्थळावर तुम्हाला भेट द्यायचं आहे. स्वाक्षरी केलेले मिलिंद बोरीकर, मुख्याधिकारी, मुंबई गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ यांनी ही जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. आता ही सगळी घरे ई लिलाव पद्धतीने विकली जात असल्यामुळं नेमकं याला कसा रिस्पॉन्स मिळतो तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर एकंदरीत आपल्याला या सगळ्या योजनेचे डिटेल समजले असतील मित्रांनो, वेळापत्रक समजलं असेल, ऑनलाईन अर्ज करण्यासंदर्भातली माहिती मिळाली असेल. आम्ही या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी म्हाडाच्या मुंबई मंडळ मंडळाच्या संकेतस्थळावर व्हिजिट केली, त्यावेळेस तिथे नोटिफिकेशन दाखवत होतं की coming soon, Mumbai flats coming soon असं नोटिफिकेशन होतं.
व्हिडिओ बनवेपर्यंत त्याचे डिटेल डिक्लेअर झालेले नव्हते. आता याच्यानंतर संध्याकाळपर्यंत आपण याचे डिक्लेअर जेव्हा मिळतील, याची सविस्तर माहिती जेव्हा मिळेल, फ्लोअर प्लॅन वगैरे सगळं, त्याच्यानंतर आपण याची सुद्धा माहिती घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.